Audio Jungle.
Overtake करायला गेले आणि जीवाला मुकले. बोरगावचे दोन तरुण ठार तर एक जण गंभीर जखमी. तासगाव-भिलवडी मार्गावरील हजारवाडी, तालुका पलूस येथील HP gas फॅक्टरीजवळ आज दुपारच्या दरम्यान झालेल्या अपघातात बोरगाव, तालुका तासगाव येथील दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. या घटनेने परिसरात एकच हळहळ व्यक्त होत आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार दूध वाहतूक करणाऱ्या टँकर आणि चारचाकी यांच्यात समोरासमोर जोरदार धडक झाली. अपघात एवढा भीषण होता की चारचाकीचा चक्काचूर झाला आहे. या धडकेत अधिक आनंदा शिंदे वय वर्ष 28 आणि ॲडव्होकेट ओंकार बंडूपंत हिमगिरे वय वर्ष 27 या दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून चालक आशुतोष विठ्ठल जाधव वय वर्ष 25 हा गंभीर जखमी झाला आहे. हे तिघे बोरगावहून भिलवडी स्टेशन येथे जात होते. हजारवाडी येथील HP gas फॅक्टरीजवळील गाडी ओव्हरटेक करत असताना समोरून येणाऱ्या दूध टँकरला जोरदार धडक बसली. स्थानिक नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत जखमीला तासगाव येथील रुग्णालयात दाखल केले. चालक आशुतोष विठ्ठल जाधव वय वर्ष 27 याची प्रकृती चिंताजनक असून तासगाव येथील खाजगी रुग्णालयात त्याच्यावरती उपचार चालू आहेत. घटनेची माहिती मिळताच भिलवडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे. अपघातातील मृत तरुण बोरगाव गावातील असल्याचे संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक भवड यांनी घटनास्थळी भेट देऊन घटनेची माहिती घेतली. अपघातानंतर बघ्यांची मोठी गर्दी झाल्यामुळे वाहतूक ठप्प झाली होती. अधिक तपास भिलवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे हे करत आहेत.